नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. आपल्या बायकांचं कसं असतं सांगू का, जोपर्यंत घरातील कामं आवरत नाही ना तोपर्यंत आपल्याला जेवण काय व्यवस्थित जात नाही. तेच माझ्या बाबतीतसुद्धा होतं. दुपारचं मस्त असं जेवण केलं आणि आता या निर्जीव गोष्टीबद्दल कायच बोलावं. रोजची भरमसाठ कामं आणि त्यामध्ये येणारा कंटाळा, यामध्ये आपल्याला इतर माणसं तर काही मदत करत नाही, पण या निर्जीव गोष्टी खूप सारी मदत करतात. इकडे साईडला मशीनमध्ये कपडे लावून दिले आणि त्यानंतर मग बाकीच्या कामाला लागले. जागतिक महिला दिनानिमित्त खूप सारे ब्लाऊज मी स्टिच केले होते, पण त्यांचा व्हिडिओ बनवायचा राहिला होता. तर म्हटलं चला आज व्हिडिओ पण बनवूयात आणि ज्या काही ब्लाऊजच्या डिझाईन आहेत त्यासुद्धा तुमच्याबरोबर शेअर करूयात. व्हिडिओ झाला आणि मग लागले होते ब्लाऊजच्या कामाला. तर हा ब्लाऊज मी आज स्टिच केला. शिवणकाम आवरल्यानंतर संध्याकाळचे 6:30 वाजले होते. तर म्हटलं चला छानशी अशी देवपूजा करूयात आणि मग स्वयंपाकाला लागूयात. स्वयंपाक करताना मला असं वाटलं की चला स्वयंपाक तर लवकर झाला आहे, मग काहीतरी गोड पदार्थ बनवूयात. म्हणून मग मी आज केक बनवण्यासाठी घेतला होता. जो काही संपूर्ण व्हिडिओ आहे तो आज तुम्हाला चॅनलवरती 12:30 वाजता पाहायला भेटेल. बाकी मिनी व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. बाय.